याला घे बाय बाय. थोडा पुढं, थोडा पुढं. पुढे गेला. घे बाहेर घे. इकडे इकडे.
अरे मागं कोणी थांबा ना, मागं मागं मागचं लावा ना.
मोकळी सोड. समोर बघा तुम्ही. 86 92.
सर आपला याचा
घेतो, थोडीशी घ्यायची आहे फक्त म्हणजे.
हा सर, एकूण किती पदांकरता किती उमेदवार या ठिकाणी दाखल झालेले आणि कशी प्रक्रिया सुरू सर?
बुलढाणा जिल्ह्यात यावर्षी रिक्रुटमेंट पोलीस भरतीसाठी 133 पदं आहेत. यात 133 पदांसाठी 10,236 अर्ज आम्हाला मिळालेले आहेत. या अर्जांची स्क्रुटिनी आता सुरू आहे आणि रोज काही एक एक बॅच आम्ही बोलवतो आहे. त्यांचे पहिले टेस्ट होईल, त्यांचं उंची आणि छाती मोजली जाईल, डॉक्युमेंटेशन होईल, त्याच्यातून काय उमेदवार गळतील. आम्ही अपील देखील ठेवलेलं आहे, अपिलिंग अथॉरिटीजसुद्धा आहे. कोणाला काही तक्रार असेल तर त्या अपील्समध्ये येऊन त्याचं निराकरण केलं जाईल. आणि या डॉक्युमेंटेशन सगळं झालं की याच्यानंतर मग आम्ही फिजिकल टेस्ट त्यांची जी आहे ग्राउंडची ती घ्यायला लागू. त्या टेस्ट झाल्या, त्या टेस्टमध्ये जे मुलं पास होतील, आम्ही रोजचा रिझल्ट डिक्लेअर करणार आहोत. ते जे पास होतील ती मुलं, त्यांना रिटन टेस्टसाठी बोलवणार आणि रिटन टेस्ट झाली तर त्यांच्या मेरिटप्रमाणे मग आम्ही या संदर्भामध्ये यादी लावू. या 133 लोकांमध्ये 8 बॅट्समन पण आहेत आणि अशा प्रकारे ही भरती करण्याचा आपला प्रयत्न आहे पूर्णपणे. आज पहिलाच दिवस आहे आणि सगळं सुरळीत सुरू आहे.
पावसाळा सुरू आहे, व्यत्यय आला तर आपण कशा पद्धतीने आता किती दिवस चालणार आहे कार्यक्रम? पावसाळा सुरू
तसा आमचा प्रोग्राम हा 12-13 दिवसाचा आहे भरतीचा, परंतु पावसाळा आहे, पाऊस अचानक आला आणि ग्राउंडची ॲक्टिव्हिटी करता नाही आली त्या दिवशी, तर ती ॲक्टिव्हिटी पोस्टपोन करून त्या कॅन्डिडेट्सला पुन्हा संधी देऊ.
जी.
म्हणजे जर पाऊस पडला थोडा इकडे तिकडे होऊ शकतो, पण भरती सावकाश आणि शांततेने पार पडेल, कुठेही कोणाला वर अन्याय होणार नाही आणि ट्रान्सपरन्सी राहील, याच्याकडे जास्त लक्ष.
उमेदवारांना आव्हान उमेदवारांना जे आहे.
उमेदवारांना मी आवाहन करतो की आपण गावखेड्यावरून आपल्या घराहून आलेला आहात, स्वतःची काळजी घ्या आणि खूप जोर लावून परीक्षा द्या, फिजिकल टेस्ट द्या, परंतु कुठेही आमिषाला बळी पडू नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की फिजिकल परफॉर्मन्स ग्राउंडवर आपली ॲक्टिव्हिटी चांगली व्हावी याच्यासाठी स्टेरॉइड्स किंवा शासनाने किंवा बंद केलेली जी औषध, बंदी केलेली जी औषधं आहेत उत्तेजनावर्धक, अशी औषधं घेऊन काही ठिकाणी अनुभव वाईट आहे की अशा प्रकारची औषधं घेऊन परफॉर्मन्स चांगला होईल या उद्देशाने मुलांनी ॲक्टिव्हिटी केल्याचं दिसत आहे. असं जर असेल तर आमची मेडिकल टीम देखील तयार आहे. आम्ही रक्तलघवी तपासू इमिडिएटली. असं जर आढळून आलं किंवा उंची वाढवणे, काही कलाकारी करून डोक्याखाली काही केसांखाली काहीतरी ठेवणे किंवा केसांच्या वर काहीतरी लावून ठेवणे, असे प्रकार जर लक्षात आले तर त्याच्यावरती कारवाई करण्याची सुद्धा आम्ही तजवीज ठेवलेली आहे.
Okay.
Thank you.